पूर्णा तालुक्यातील मौजे पिपळा भत्या येथील दोन हजार चोवीस पंचवीसनुसार मातोश्री पांदन रस्ता व खडीकरण कामाचे गैरप्रकार झाल्याप्रकरणी पिंपळगाव भत्या येथील महिलांनी पंचायत समिती पूर्णा कार्यालयात जाब विचारला असता उडीचे उत्तर देत होते. तर घरकुल, स्मशानभूमी अशा अनेक प्रश्नावर विचारल्यास पूर्णा पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी चिरीमिरीची भाषा करत महिलांना चालढकल करत बाहेरचा मार्ग दाखवला. या प्रकरणामध्ये गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या शिफारशीने सुद्धा महिलांचे काम झाले नाही. तर गावातील रस्ते, नाल्या, लाईट कुठल्याही सुविधा उपलब्ध नसल्या कारणास्तव वयोवृद्ध महिला त्रासून पंचायत समिती हेलपाटे मारत आहेत. तरी देखील अधिकारी यांची दखल घेत नाही. परंतु महिला माध्यमांशी बोलताना म्हणत होत्या की आमचे काम नाही झाले तर आम्ही आंदोलन करू, आमरण उपोषण बसू असे माध्यमांशी बोलताना म्हणाल्या. तर यावेळी आशाबाई दाजीबा मोरे, चंद्रकलाबाई माधव खैरे, संगीता विठ्ठल खैरे, अयोध्या पांडुरंग खैरे, जनाबाई दत्ताराव अडकिने, कौशल्या प्रल्हादराव मोरे, दिगंबर अशोक जोगदंड, विठ्ठल माधव खैरे, दाजीबा प्रल्हाद मोरे, ज्ञानोबा माधव मोरे, मनोहर प्रल्हाद मोरे, व्यंकटराव नरोजी मोरे, पांडुरंग माधवराव खैरे सह मौजे पिपळा भत्या येथील ग्रामस्थ उपस्थित होते.
माझं नाव आशाताई दाजीबा मोरे, राहणार पिंपळा भत्या, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आमच्या येथे कोणत्याच गोष्टीची सुविधा नाही. ग्रामपंचायत येथे आम्ही गेलो तर म्हणतात की तुम्ही काहीच करत नाही, आम्ही आणालो, तुमची सुविधा देतो, थांबा थोडा वेळ, तुम्ही माघार घ्या, दम ठेवा, या महिन्यात नाही आलं तर पुढच्या महिन्यात येते. आमची आमची कामगार योजना काहीच नाही. आणि शाळा गळ गळत आहे आमच्या इथं. आमच्या इथं ग्रामपंचायत नाही, स्मशानभूमी नाही, रस्ते नाही, पाणी फिल्टर नाही. पाणी येतंय तर नळाला फक्त गटाराचं पाणी येतंय. आणि स्मशानभूमी आहे तर त्याला जाळी नाही. आरोग्य विभाग आला तर ते कुठं गेलं? गोदावरी नदीची टाकी आली, पाणी कुठं गेलं? लाईट म्हणजे सरकारी लाईटी येतात खांब्यावरचे, ते कुठे गेले? अशा सुविधा आम्हाला सरकारकडून आमच्या आम्हाला द्याव्या अशी मागणी आमची. आमच्या अंगणवाडी कुठं गेल्या? अंगणवाडी शिवरस्ता बनविलेला नाही. गावात गट्टू आलेले ते नाही, ते कुठं गेले? आम्हाला सगळ्या अशा माहिती सरकारकडून द्याव्या अशी सरकारनं आमची मागणी करावी, सरकारनं आमची मान्यता द्यावी आम्हाला. सरकार का असं म्हणजे आम्हाला रोजगार हमीच्या पी एम किसान आवास योजना येतात, त्याहून आम्हाला बिलं काढून देण्यात पैसे सुद्धा घेतात आम्हाला. म्हणजे पंधरा हजार बिल पडलं त्याच्यातले सातशे रुपये द्या, हजार रुपये द्या असे म्हणतात आम्हाला, नाही तर तुमचं बिल आम्ही मंजूर करीत नाही. अशा सुविधा सरकारकडून का अशा पैसे खायसाठी सरकार द्यालाय का?
कोण कोण मागते बिलासाठी तुम्हाला पैसे?
पहिला बीडीओ
हम्म.
प्रवीण कुमार आंदिलवार,
बर
मयूर कुमार आंदिलवार, सरपंच, ग्रामसेवक.
बर.
सर्व टक्केवारी चालू आहे का तुमच्याकडे मागणी?
हो, सगळे टक्केवारी. आणि आणि सर ते म, बिलं जर अं, विहिरीचे जर मंजूर करायचे असले त्याच्यात सुद्धा खाऊ शकतात ते. आम्हाला असं की आमची फाईल टाकायची होती, त्यांनी आम्हाला काहीच दिलं नाही, सही दिला नाही, शिक्का दिला नाही. हो देतो हो देतो म्हणून असं माघार घेतलेलं आहे. आमचे घरकुला आले ते सुद्धा आमच्या खालीवरी सगळे करून ठेवलेले आहे. एकशे पासष्ट घरकुला आले ते सर किती दिवस झाला आले ते, आम्ही आज येईल उद्या येईल अशी मागणी करून आम्ही माघार घेतली होती. आता आम्ही माघार घेणार नाही.
या यापुढं काय करणार आहात आपण?
यापुढे आम्ही असंच ऍक्शन घेणार, काय ऍक्शन करणार, कोणी आत्मदान करणार, अमर उपोषण करणार, अशी आमची मागणी आहे. सरकार आम्हाला आमच्या आमच्या सवलतीप्रमाणे द्यावे. सरकारी योजना जेवढी आली तेवढी अशी आमची इच्छा आहे की याच्याकडून घ्या त्याच्याकडून घ्या, सरकारचे पैसे सरकार जेवढे सरकारचे पैसे आले का तेवढे आमचे आम्हाला द्यावे, अशी चोरी लपीचा धंदा करू नये.